नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना मात्र खूपच भडकलेले असतात. तेव्हा नाना म्हणत असतात, म्हणजे हिच्या बापाने हिला साथ दिली, आपल्याला धोका दिला, मित्र मित्र म्हणून धोका दिलाय आपल्याला. तेव्हा लगेच जानकी बोलते, बरं झालं ऐनवेळेस कावेरी काकूंनी सौमित्र भाऊजींची मदत करून त्यांना तिथून सोडवलं. तेव्हा सुमित्रा बोलते, सोडवलं काय सोडवलं? अगं पण त्यांनी आपल्या सारंगचा बळी घेतलाय, त्याचं काय? खोटं प्रेमाचं नाटक करून माझ्या सारंगचा घात केलाय त्यांनी. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या बोलते, हो का? मग मी काय करणार होते सांगा ना, काय करणार होते? तुमच्या मुलाने माझ्याबरोबर लग्न मोडलं होतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं पण जानकी आणि ऋषिकेश आले होते ना तुझी माफी मागायला, मग मग त्यांनी तर उलट सौमित्र पळून गेला हे तुला येऊन सांगितलं होतं. आणि एकतर्फे सौमित्राचं अवंतिकावरती प्रेम होतं आणि त्याने तुझ्याशी लग्न न केल्याने तुला उपकारच केले तुझ्यावरती, आणि तू काय केलं? तेव्हा नाना म्हणतात, हो हिने आपला सूड उगवण्यासाठी आपल्या सारंगशी लग्न केलं आणि रणदिवेंना फसवलंय. ही अशी रणदिवे कुटुंबाची सून होऊच शकत नाहीये. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो हिची लायकीच नाहीये आपल्या रणदिवे कुटुंबाची सून होण्याची. हिने माझ्या सारंगला फसवलंय, आपल्या सगळ्यांना गोड बोलून फसवलं हिने. त्यामुळे एक मिनिटही आमच्या घरात राहायचं नाही हा, चालती हो. आता मात्र सुमित्रा खूपच भडकलेली असते. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच सुमित्रा म्हणते, कुणाला राहायची हौस आहे या घरात? नाही राहायचं मला या घरात, चालले मी. असे म्हणून ऐश्वर्या आता घर सोडून बाहेर निघालेली असते. तेव्हा ऋषिकेश लगेच बोलतो, ऐश्वर्या थांब, तू या घरची रीत पद्धती सगळं काही मोडलंय, पण रणदिवेंच्या घरात अशी पद्धत नाहीये. रणदिवेंच्या घरातून स्त्री एकदा बाहेर पडली की तिला सोबत जाण्याची आमची पद्धत आहे. आणि जानकी आणि मी तुला या घरात घेऊन आलो होतो, ते पण थाटामाटात. त्यामुळे आता जानकी आणि मीच तुला तुझ्या घरी सोडायला येणार आहोत. आणि तसं बी तुझ्या वडिलांना मला जाब विचारायचा या सगळ्याचा. चल जानकी, आपण हिला सोडून येऊया. असे म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला सयाजीकडे सोडण्यासाठी निघालेले असतात. तरी ते नाना मात्र डोक्यालाच हात लावतात, कारण आता या सगळ्याचा खूपच पश्चाताप आलेला असतो. तर सुमित्रा मात्र रडू लागते. तर इथे सारंग तर हतबलच झालेला असतो, सारंगही रडू लागतो. तेव्हा आता नाना सुमित्राला धीर देतात आणि सारंगकडे बघू लागतात. तर इकडे सयाजीराव कावेरीला म्हणत असतो, काय केलं तुम्ही, काय केलं, माती केली ना सगळ्याची. आता आता सगळं जानकीसमोर बडबडल्या, आता आपल्या ऐश्वर्याला त्यांनी घराबाहेर काढलं तर आपली सगळी नाचक्की होईल ना. तेव्हा कावेरी म्हणते, अहो पण तुम्ही हे सगळं पाप करत होता ना. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, आम्ही पाप करत होतो आणि तू काय केलं, तू आपल्या ऐश्वर्याचा संसार मोडलाय ना, हे पापच आहे ना.
आता बघ तुला सोडणार नाही मी, असे म्हणून आता कावेरीवर हात उचलणार. तेच पाठीमागनं ऋषिकेश येतो आणि लगेच सयाजीरावांचा हात पकडतो. तेव्हा सयाजीराव बोलतो, कुणाची एवढी हिंमत? तेव्हा ऋषिकेश आता लगेच सयाजीला बोलतो, तुमच्या खोटेपणाला खरेपणा अडवायला आलाय सयाजी पाटील, ही घ्या तुमची मुलगी. तर आता जानकी लगेच ऐश्वर्याचा हात ओढत तिला घरात घेऊन येते. तेव्हा सयाजीराव म्हणतो, हे सगळं काय आहे? काय प्रकार हे? काय केलंय आमच्या ऐश्वर्याने? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, तुमचं सगळं भांडं फुटलंय सयाजी काका, तुम्ही काय केलंय ना हे समद समजलंय आम्हाला. तुम्ही मोठेपणाचा आव्हानात फसवलंय आम्हाला, धोका दिलाय. तेव्हा आता कावेरी तर मात्र खूपच घाबरून जाते. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, ए तू कुणाशी बोलतोय हे कळतं का तुला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो चांगलंच कळतंय मला मी कुणाशी बोलतोय. सयाजीराव विखे पाटील, माझ्या नानांचे अगदीच जिवलग मित्र, आमचे व्याही. तुमची मुलगी आमच्या घरची सून आहे आणि एक शेतकरी ज्यांचं गावात मोठं नाव आहे त्यांच्याशी बोलतोय मी. या तुमचा मान, वय आणि आपलं नातं लक्षात ठेवून बोलतोय, नाहीतर तुमच्या जागेवरती दुसरं कोणी असतं आणि असं कृत्य जर केलं असतं ना त्याला भर चौकात फटके दिले असते मी. आता मात्र सयाजीराव ऋषिकेशकडेच बघू लागतो. तर इथे ऐश्वर्या मात्र खूपच भडकलेली असते. अहो तुमच्या घराण्याला शोभतं कसं वागणं नाही ना? मग तुमच्या मुलीच्या अशा भ्रष्ट विचारांना खतपाणी घालत राहिला तुम्ही सयाजीराव, आणि तुला हवं ते खेळणं आणून देऊ या विचारात तुम्ही सौमित्रला किडनॅप केलं आणि सारंगशी जर लग्न करायचंच नव्हतं तर तसं आम्हाला सांगायचं ना, आम्ही लग्न मोडलं असतं ते. अहो तुम्ही माझ्या दोनही भावांच्या जीवाशी खेळलायत, त्यामुळे तुम्हाला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो सयाजी काका तुम्ही फसवलंय आम्हाला. जर ऐश्वर्याला सारंग भाऊजीशी लग्न करायचंच नव्हतं तर हा मोठेपणा कशासाठी? तेव्हा लगेच सारंग आता बळीचा बकरा झालाय, तुम्ही दगा दिलाय, त्यामुळे तुम्हाला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे असे ऋषिकेश म्हणत असतो. तेव्हा सयाजीराव म्हणतो, ए गप्प बैस, दगा आधी तुझ्या भावाने दिला होता, तो पळून गेला होता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो मग मी आणि माझी बायको इथं आलो होतो ना छाती ठोकपणे तुमच्यासमोर सांगायला, आम्ही हे लपून ठेवलं नाही, लगेच आलो होतो. तेव्हाच तुम्ही दिलदारपणा दाखवायचा ना, किंवा तुम्हाला माझ्या छातीवरती बंदूक झाडायची होती ना मग ती झाडायची, असा लपून छपून वार कशाला करायचा खोटेपणाचा. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, खरं तर ना तुम्हाला ना दोघांना पोलिसातच द्यायला पाहिजे. आत्ता जर मी पोलिसांना फोन केला तर लगेच तुमच्या दोघांच्याही हातात बेड्या पडतील हा.
त्यामुळे बघा, विचार करा. तेव्हा लगेच आता कावेरी बोलते, नाही नाही ऋषिकेशराव, असं नका करू, मी हात जोडते, पोलिसांना नका बोलू, त्यांना माफ करा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बघा सयाजी काका, ज्या माऊलीवरती तुम्ही आत्ता हात उचलत होता ना, तीच माऊली तुम्हाला वाचवायला हात पुढे करते. याला म्हणतात प्रेम, आपुलकी, संस्कार. तुम्ही जर तुमच्या बायकोची काही आव ठेवली नाही, जर तिला धसमुसळेपणाने वागवलं गेलं तर तुमची मुलगी तरी काय करणार? तिच्यावरतीही तुमच्यासारखे संस्कार झालेत ना, हो की नाही? मग ज्या घरात आपल्या स्वतःच्या बायकोची काही इज्जत नाही त्या घरात मुलीला काय वळण लागणार? हाच हात जर स्वतःच्या मुलीवरती उचलला असता ना तर कदाचित तिची अक्कल ठिकाण्यावरती राहिली असती. मात्र सयाजीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो आता ऋषिकेशवरती हात उचलतो आणि म्हणतो, बास, खूप ऐकून घेतलं या सयाजीने, आता तुला सोडणार नाही, आता माझ्या बंदुकीची गोळी तुझ्या छातीवर चालणार. असे म्हणून सयाजी लगेच भिंतीवरची बंदूक काढतो आणि ऋषिकेशच्या छातीवरती लावतो. आता मात्र इथे जानकी खूपच घाबरलेली असते. तर इकडे सारंग सांडलेली बिस्किट गोळा करत असतो आणि रडत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं सुमित्रा येते आणि म्हणते, सारंग. तेव्हा सारंग बोलतो, जाऊ दे आई, जे झालं ते झालं, मी समजून घ्यायला हवं होतं. मी सौमित्र दादासारखा हँडसम नाही आहे ना गं, मग का कोणी माझी निवड करेल? आणि केली आणि आता ती तुटूनही गेली, त्यामुळे या बिस्किटासारखी अवस्था झाली माझी. बघ ना, मी किती प्रेमाने हे बिस्किट आणले होते, पण त्याची माती झाली. जाऊ दे आई, असे म्हणून सारंग आता रडतच आतमध्ये निघून जातो. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या, तू हे जे काही केलंय ना ते फार चुकीचं केलंय. आता माझ्या सारंगच्या मनातील ही जागा कोण भरून काढणार आणि कशी, कसं समजवायचं त्याला, हे फार अवघड झालंय. तर इकडे आता लगेच सयाजीने ऋषिकेशच्या छातीवरती बंदूक धरलेली असते. जानकी मात्र खूपच घाबरलेली असते. ती ऋषिकेशचा हात पकडते. तेव्हा ऋषिकेश आता जानकीला बाजूला करतो आणि म्हणतो, सयाजी काका, तुमच्यात हिंमत असेल तर चालवा गोळी. खरंच तुमच्यात थोडीशी जरी लाज उरलेली असेल ना तर लगेच गोळी चालवा, मी मागे हटणार नाही. चालवा, देवाचं नाव घ्या मनात आणि चालवा गोळी. आता मात्र सयाजीला इथे घाम फुटलेला असतो. तर कावेरी, जानकी खूपच घाबरलेले असतात. तर लगेच आता सयाजीराव ऋषिकेशच्या छातीवरची बंदूक बाजूला घेतो. आता मात्र ऐश्वर्या काही न बोलता शांत उभी असते. तर इकडे नाना मात्र खूपच भडकलेले असतात. तेव्हा सुमित्रा आता नानांकडे रूममध्ये येते. तेव्हा नाना म्हणतात, त्या सयाजी आणि त्याच्या पोरीने शेवटी त्यांचे रंग दाखवले तर आपल्याला फसवले. माझ्या दोनही पोरांच्या जीवाशी खेळलेत ते. एकाला किडनॅप करून ठेवलं आणि दुसऱ्याची लग्न लावत होते. नाही नाही, यांना ना शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, आणि सारंगच्या मनाचं काय? त्याच्या मनाची कशी समजूत काढायची हे तर मला समजतच नाही आहे. फसवलंय त्यांनी त्याला पूर्णपणे, काय करायचं आता? तेव्हा नाना बोलतात, नाही नाही, त्यांनी ना पूर्ण रणदिवेंना फसवलंय, त्यामुळे मी त्यांना सोडणार नाही. या प्रश्नाचं उत्तर त्याला द्यावंच लागेल. तर इकडे जानकी आता सयाजीरावला बोलते, आपल्या गावातील वाद मिटवण्यासाठी आपण ही सोयरीक जुळवली होती ना, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो होतो ना, आणि तुम्ही काय केलं, फसवलंय तुम्ही आम्हाला. कदाचित आम्हाला माहिती सगळी चूक सौमित्र भाऊजींची होती सुरुवातीला, पण आम्ही इथे माफी मागायला आलो होतो ना, तेव्हाच तुम्ही जर आम्हाला माफ केलं असतं तर आज हे सगळं घडलंच नसतं. पण तुम्ही तर मोठेपणा दाखवायच्या नादात तुमच्या मुलीच्या चुकांना खतपाणी घालत गेला आणि अग्नीचा भडका उडवत राहिला. पण बास, आता मी माझं घर यात होरपळू देणार नाही हा. त्यामुळे इथून पुढे रणदिवेंच्या घरात तुमच्या मुलीला जागा नाही. कधीही ऐश्वर्या रणदिवेंच्या घरात राहूच शकत नाही. म्हणून आम्ही रितसर तिला सोडवायला आलोय, घ्या. आता मात्र लगेच जानकी ऐश्वर्याला कावेरी समोर लोटते. तेव्हा ऐश्वर्या मात्र कावेरीबाईकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा जानकी बोलते, कावेरी काकूंनी जे काही केलं ना ते अगदी बरोबर केलं, कारण अजून एक पाप करण्यापासून ऐश्वर्या वाचवलंय त्यांनी तुला. आणि बास, आता इथून पुढे ही सगळं कारस्थानं बंद कर ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आणि हा सयाजीराव, इथून पुढे आमचं कावेरी काकूंकडे नेहमी लक्ष राहील, त्यामुळे त्यांच्या केसालाही धक्का लागला ना तरी तुम्हाला सोडणार नाही. कावेरी काकू चला येतो आम्ही, आणि कधीही तुम्हाला गरज लागली ना तरी एक फोन करा, मी लगेच धावून येईल. हा ऋषिकेश कधीही तुम्हाला एकटं पडू देणार नाही. तेव्हा लगेच आता जाताने जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या जाता जाता एक सल्ला देते तुला, तू ह्या ज्या रस्त्याने चालली ना हा रस्ता विनाशाकडे जातो, त्यामुळे हे सगळं सोडून दे, विसरून जा आणि मनात अडगळीत कुठे देव ठेवलाय ना तो बाहेर काढ आणि त्याची प्रार्थना कर आणि नवीन सुरुवात कर. असे म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश घरी निघालेले असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऐश्वर्याने रणदिवेंच्या पूर्ण कुटुंबाचा फोटो जाळलेला असतो. तेव्हा सयाजीराव बोलतो, ऐश्वर्या फोटो जाळून नाही जमणार, तुला तुझ्या घरातील ती जागा, तो हक्क मिळवावाच लागेल, त्यामुळे तुला अख्खं घरच जाळावं लागेल. आता मात्र सयाजीने आणि ऐश्वर्याने पुन्हा त्या घरात जाण्यासाठी खूप मोठा प्लॅन आखलेला असतो. तर इकडे सारंग खूपच नाराज झालेला असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, सारंगची कशी समजूत काढावी ना काही कळतच नाहीये. त्याच वेळेस आता इथे रात्री ऐश्वर्या रणदिवेंच्या घरी येते. आता मात्र सारंग दरवाजा उघडतो आणि ऐश्वर्याला बघताच सर्वांना धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.